मैत्रिणींनो, संध्याकाळचे वाजले असतील साडेआठ ते पावणे नऊ. आत्ता मी दुकानातनं आलेले आहे आणि कुंकुमार्चन झालं, सिद्धकुंजिका स्तोत्र तीन वेळा वाचलं आणि आरती पण माझी आत्ता झालेली आहे. अजून स्वयंपाक बनवायचा, कारण हे नाईट शिफ्टला कामाला जाणार आहेत, आत्ता स्वयंपाक बनवणार. आणि दुर्गा सप्तशती पाठाचं पारायण करायचं होतं पण ते काय झालं नाही. आणि आज साडीचा लाल कलर होता आणि मी अशी साडी नेसलेली आहे. सकाळी भांडी ठेवून गेले तर भांडी बघू शकता तुम्ही केवढी पडलेली आहे. आणि दुर्गा सप्तशती पाठ मी एक पाच सात असं करायचं असं ठरवलेलं. शक्यतो मनात खूप होतं की चौदा पाठ करायचं, नवचंडी केल्याचं पुण्य मिळतं, पण ते काय होईच ना झाले. सगळं म्हणजे होतच नाही, तरीसुद्धा बघूया. पण हवन मात्र मी एकशे एक टक्का नक्कीच करणार. हवन मी चुकवणार नाही. गेल्या वर्षी पण मी केलेलं आणि ह्या वर्षी पण करणारच. काही पण होऊ दे, भले मला पहाटे तीनला जरी उठायला लागलं तरी चालते, पण हवन हे करणार आहे. कारण हवन चुकवणार नाही मी, काय पण होऊ दे, हवन हे करणार मी. माझी इच्छा आहे हवन करायची आणि देवी आई ती पूर्ण नक्कीच करणार. कारण की आपल्या भक्ताची इच्छा असल्यावर ती पूर्ण करणार नाही असं होणार नाही. होणार, हवन करणार. पाठ जर नाही जमले तर हवन तर हे नक्की करणार. पण रोज तीन वेळा तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणतच आहे. त्यानंतर हा व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. वार होता बुधवार आणि मी रात्री म्हटल्याप्रमाणे दुर्गा सप्तशती पाठ मला करायचे आहेत, पण जाग येत नाही. पण आज बरोबर मला चारला जाग आली. तर चारला जाग आलेली आहे, पण लोळत लोळत मी बसले, त्यामुळे साडेचार वाजले. आणि आता आंघोळ पाणी वगैरे ठेवलेलं आहे.
हाय श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात सकाळी साडेचार वाजल्यापासूनच झालेली आहे. आणि आज आपण दुर्गा सप्तशती पाठाला सुरुवात करत आहोत. कालच करायला पाहिजे होतं पण काल काही ते झालं नाही. म्हटलं आज तर म्हणजे सुरुवात करूया. आणि देवी आईने माझ्याकडनं म्हणजे ती इच्छा माझी पूर्ण करून घेतलेली आहे. सकाळी लवकर जाग येऊन दे आणि लवकर सात साडेसातपर्यंत माझा पाठ होऊन दे अशी माझी इच्छा होती, तर ती आज तिने पूर्ण केलेली आहे. चला जास्त काही न बोलता व्हिडिओला सुरुवात करूया, कारण कमीत कमी दीड दोन तास तर आपल्याला पाठाला लागणार आहेत. आता जवळजवळ सव्वा पाच वाजलेले आहेत. आंघोळ वगैरे सगळे आवरलेलं आहे, लोटून वगैरे सगळं झालेलं आहे. सडा रांगोळी काय मी पाठ झाल्यानंतर मग करणार. आधी पहिला वाचायला बसते, कसं वाचते काय वाचते ते थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता किती होतील ते पाठ बघूया. पाच होतील, सात होतील, नऊ होतील, शेवटी तिची इच्छा म्हणायची आणि पाठाला सुरुवात करूया. चला. आणि आज वार आहे बुधवार आणि आज निळी साडी होती, पण माझ्याकडे काय पूर्ण निळी अशी साडी नाही आहे. याचा पदर पण असा थोडा निळा आहे आणि साडीवर पण असे लाल आणि निळे असे हे आहे. तर ती साडी मी आज नेसलेली आहे. थोडं कसं निळा आहे म्हटलं चला, ब्लाऊज पण पूर्ण असा निळा आहे याचा, त्यामुळे चला म्हटलं नेसूया.
हे टायमिंग होतं सव्वा पाच ते साडेपाच वाजलेले होते आणि आता मी बसलेले वाचायला. आणि आपल्या घटाचे कोंब थोडे थोडेसे असे वर येत आहेत, ते मी तुम्हाला दाखवत आहे.
प्रार्थना. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावता दिगंबर देवाय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं.
आणि इथं मी तुम्हाला दाखवत आहे की टिकली लावायची नाही, कुंकू लावायचा. त्यानंतर श्री स्वामी स्तवन म्हणून झाल्यानंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची आणि एक माळ नवार्ण मंत्राची करायची असते.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री
आणि त्यानंतर दुर्गा सप्तशती वाचायला सुरुवात करायची असते. आणि आपले कोंब बघू शकता तुम्ही, बारीक बारीक त्याला असे अंकुर फुटलेले आहेत. आपण धान्य भिजवल्यामुळे ते लवकर उगवतात. खरं म्हणजे एक एक जण आदल्या दिवशी रात्रीच धान्य भिजत ठेवतात, त्यामुळे ते लवकर उगवण्यास सुरुवात होते. पण माझ्या पण लक्षात आलं नाही आणि मी धान्य आणलेलंच नव्हतं, त्यामुळे मला सुद्धा भिजत घालायला थोडा वेळच झाला.
चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. अवतरणिका. प्रथम पाठविधी वाचून मग वाचा मंगलाचरण. श्री दुर्गाष्टोत्तर शतपूर्ण नामस्तोत्र वाचावे. देवी कवचार्गला केलं म्हणतस रे उगा काय जाशी, माझाची धर्म मोठा शरण मजशी ये या प्रार्थनेशी. बीजवदे देवी चंडमुंड विनाशिनी रूप जयशी देई नाशवी षडविकारे शुंभ निशुंभ धूम्राक्ष मर्दिनी देवी क्रमा रूप जयशी देई नाशवी षडविकारे वंदे पांदवंदिता सर्व सौभाग्यदायिनी रूप जयशी देई नाशवी षडविकारे अचित रूपचरिते सर्व शत्रू विनाशिनी रूप जयशी देई नाशवी. श्री दुर्गाय नमः. अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीची महिमा कैशी मधुकैटभ नाशतो सुरत समाधी वैशाती मेधा ऋषी सांगतो विनियोग हा. ओम प्रथम चरस ब्रह्म ब्रह्मा ऋषी हा श्री महाकाली देवता गायत्री छंदा नंदा शक्त्या रक्तदंत. अध्याय तिसरा. सेनापती सवे मेले दैत्य सैनिक देवी अपराध क्षमापण स्तोत्र. अपराध सहस्रो जे होती हातून माझिया, मानुनी दास माफी दे मला तू परमेश्वरी. आवाहन न जाणे मी न जाणे विसर्जन, नेने पूजन माफी दे मला तू. उदयोगस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबा माता की जय. बोल अंबा माता की जय. बोल अंबा माता की जय.
आत्ता माझा दुर्गा सप्तशतीचा पूर्ण पाठ व आरती वगैरे करून झालेला आहे.
तर मैत्रिणींनो, बरोबर सात वाजलेले आहेत, म्हणजे दीड तास लागला बघा एक पाठ व्हायला. दीड तास पण लागत नाही, मी थोडं स्लो वाचले कारण शांत समाधान स्लो वाचले. खरं खूप छान लाड पाठ झाला. चौदा पाठ करायची इच्छा आहे, बघूया आता. एक तर झालेला आहे, बाकीचं कसं कसं शेवटी तिच्या हातात. आणि खूप छान वाटतं खरं दुर्गा सप्तशती पाठ म्हणजे केल्यावर मस्त वाटतं. आणि मला वाटते तास सव्वा तासात पाठ हा होतो. नक्की करा खरं सर्वांनी, खूप छान वाटतं. चला पुढच्या कामाला सुरुवात करूया.
त्यानंतर फक्त बाहेरची खोली लोटायची राहिलेली होती, कारण की श्री झोपलेला होता. तर ती लोटून वगैरे काढली, त्याला आंघोळा पाणी दिला आणि तो गेला अकॅडमीला. हे पण आलेले आहे, त्यांना पण आंघोळा पाणी ठेवलेलं आहे आणि त्यांना आता आंघोळा पाणी वगैरे देणार, चहा देणार आणि ते थोडा वेळ झोपणार आहेत. तोपर्यंत म्हटलं आपण इकडं घटाला माळ करून घेऊया. तर माळ करत असताना मी दोन प्रकारचा झेंडू आणलेला आहे, एक पिवळा आणि एक केसरी. खूप छान दिसतं दोन मिक्स म्हणजे फुलं केली तर, आणि एकाच प्रकारची फुलं म्हटलं तर अजिबात चांगलं वाटत नाही. आणि खूप छान झेंडूसुद्धा मिळालेला, अगदी ताजा होता, शेतकऱ्याकडून मी आणलेला आहे. आणि फुलं अशी ताजी टवटवीत मिळाली की खूप छान वाटतं. पण सुईच नाही, सुई मी आता हात शिलाईच्या सुईने ही माळ बनवत आहे. ते झेंडूच्या फुलांमध्ये घातलं की पूर्ण सुई ती मुजली जाते, अगदी दाबून करून ती काढावी लागते. आता सुई आहे पण दुकानात आहे आणि ती आणायचंच लक्षात काय राहत नाही. आता बघूया संध्याकाळी गेल्यावर पहिला दुकानातून सुई आणणार आहे. आणि तो जो दोरा असतो बघा हार बनवायचा, तो सुद्धा संपलेला आहे. आपण गणपतीमध्ये ज्यावेळी गणपतीला मोठा हार वगैरे केला याचा हाराळीचा, त्यावेळेस ते सगळं संपलेलं आहे आणि आणायला पाहिजे. खूप काही महाग नसतं, काय नसतं, पण लक्षात राहत नाही. आणि इथं माळावर काही मिळत नाही, गावातच सगळं मिळतं आणि गावात असल्यावर काही ते लक्षात राहत नाही. घटाला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घातल्या जातात, पण आपण आता आणायची कुठून, कारण की आपल्याजवळ काय दुसरी फुलं नाहीच आहेत. त्यामुळं म्हटलं आहे ते घालायचं आणि रिकामायचं, पर्याय नसतो. कसं आहे, नाही ते नाही आहे ते हुडकत बसण्यापेक्षा आहे त्यात कधीही केलेलं चांगलं असतं. आणि आज तिसरी माळ आहे, दोन झेंडूच्या माळा झाल्या आणि एक पा विड्याच्या पानाची माळ, असं तीन माळा झाल्या. म्हणजे आज तिसरा दिवस आहे आणि आजचा साडीचा कलर आहे तो निळा आहे. आणि त्यानंतर श्रीचा डबा होता, तर डबा करत होते. कांद्याची पात आणलेली थोडी खराब झालेली ती काढली आणि चांगली चांगली घेतली निवडून घे व्यवस्थित. आणि त्यानंतर मग त्याच्या डब्यापुरती तेवढीच कांद्याची पात बनवणार आहे, कारण त्याला पालेभाज्या जास्त आवडतात. जास्तीत जास्त मेथीची भाजी, कांद्याची भाजी जास्त खातो तो, म्हणून म्हटलं त्याच्या डब्यापुरती कांद्याची पात होते आणि आपल्याला दुसरी काहीतरी भाजी बनवता येईल. आता ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करायला जमत नाही बघा, त्यांनी सि सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे ते तरी रोज तीन वेळा, सात वेळा किंवा अकरा वेळा तरी म्हणावं.
आणि खूप छान स्तोत्र आहे ते म्हणताना अगदी असं म्हणजे आपण त्यात तल्लीन होऊन जातो, एवढं छान म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्र आहे. आणि जास्त काही वेळ पण लागत नाही. आणि ते ज्यांना शक्य नाही त्यांनी निदान नवार्ण मंत्राची एक माळ तरी करावी, कोणती नाही कोणती सेवा तरी करावी. तसेच कुंकुमार्चन करावं. आता कुंकुमार्चन श्रीयंत्र नसेल तर देवीच्या टाकावर न हलवता कुंकुमार्चन करायचं आहे, किंवा देवीचा फोटो जरी असला तर देवीच्या फोटोवर जरी केला तरी सुद्धा चालेल. आता इथं मला तुमच्यासोबत कांद्याची जी पात बनवलेली होती मी त्याची रेसिपी शेअर करायची होती, पण व्हिडिओ चालू करायचाच मी विसरून गेले, त्यामुळं काय ते राहून गेलं. आणि साधी सिंपलच मी कांद्याची पात बनवलेली आहे. तेल घातलं, तेल घातल्यानंतर तेल कडल्यानंतर त्यात डायरेक्ट कांद्याची पात जी चिरून धुवून घेतलेली होती आपण ती ॲड केली. वरून थोडंसं मीठ घातलं आणि शेंगदाण्याचा कूट घातला. झाली अशीच भाजी बनवलेली आहे मी सिंपलमध्ये. एक एक जण यामध्ये डाळ वगैरे पण घालतात, लसूणसुद्धा घालतात या भाजीमध्ये एक एक जण, आणि चटणीसुद्धा वापरतात, पण मी काही नाही आहे अशी सिंपल भाजी बनवलेली आहे. भांड्याचा ढीग तर ढीगभर पडलेला, आधी भांडी घासली, कारण की भांडी पास गॅस गॅस ओट्यावर पडली तर मग आपल्याला काय सुचत नाही. आणि भात वगैरे लावून घेतला, परत वांगंसुद्धा झालेलं आहे माझं. आता फक्त चपातीचं पीठ पटणं मळून घेते, थोडंसं ते भिजून देते. अजून कपडे धुवायचे आहेत आणि मग दोघंजण मिळून आम्ही दुकानात जाणार आहे. किती पण लवकर उठा, आज तर मी मला वाटते चार वाजल्यापासून जागी आहे, पण उठून काय उपयोग. कसं होतं, पटपट पटपट आवरलं तरी सुद्धा सकाळी किती कसा वेळ जातो आणि कुठे जातो काही कळत नाही. आता हे टायमिंग होतं ते जवळजवळ साडे दहा ते पावणे अकरा वाजलेले होते, तरीसुद्धा माझं अजून म्हणजे धुणं धुवायचं आहे आणि स्वयंपाक अजून चपात्या बनवायच्या आहेत. म्हणजे साडे अकरा तरी वाजणार आहेत आता मला हे सगळं आवरायला. आणि माझ्याकडे काय म्हणजे निळ्या कलरची साडी नाही आहे, त्यामुळे मी अशी निळी आणि लाल मिक्स हो दोन्ही आहेत ती साडी नेसलेली आहे. म्हटलं थोडं तरी यात निळा आहे म्हणून म्हटलं असून दे नेसूया, कारण की पूर्ण निळी साडी मी घेत नाही, कारण की माझा कलर सावळा असल्यामुळे मी कधीच असं म्हणजे डार्क कलर जास्त वापरत नाही. केसरी कलरसुद्धा माझ्याकडे साडी नाही आहे बघा, कारण की ते कलर आपल्याला दिसायला चांगले दिसत नाहीत, त्यामुळे मी घेतच नाही. आणि पीठ मळत असताना एक काळजी घ्यायची की थोडंसं कच्चं तेल त्यामध्ये घालायचं आणि पीठ एकदम असं म्हणजे जोर देऊन दाबून वगैरे मळायचं व्यवस्थित, कारण की कसं होतं जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळाल तेवढ्या तुमच्या चपात्या एकदम अशा मऊसूत होतात. तुम्ही बघू शकता मी किती उशीर असं पीठ मळत आहे. आता हे जवळजवळ नऊ ते दहा चपातीचं पीठ मी मळून घेतलेलं आहे.
कारण स्त्रीला मी डबा देत असताना एक दोन चपात्या एक्स्ट्राच देते, कारण एक एक मुलं डबा आणतात नाही आणतात, मग एकमेक खातात एकमेकाच्यातलं, म्हणून मी जास्त दोन चपात्या देत असते. आणि सकाळी तुम्ही कितीला पण लवकर उठला तर सकाळी वेळ कसा जातो हे मात्र कळत नाही. आणि ही साडीसुद्धा खूप छान हलकी फुलकी आहे, म्हणजे नेसल्यावर असं काही वाटत नाही, फक्त फुल्ल ब्लाऊज असल्यामुळे थोडंसं अवघडल्यावाने होतं. आणि ह्या साडीची किंमत बाराशे रुपये आहे. पण ही साडी घेऊन कमीत कमी दहा वर्ष झाली असतील, इतक्या वर्षाची साडी आहे, पण अजून किती छान दिसत आहे बघू शकता तुम्ही.
हाय मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आणि स्वयंपाक वगैरे माझा झालेला आहे, आता झालेला आहे म्हणजे इकडं भात लावलेला आहे आणि कांद्याची पात श्रीच्या डब्यापुरती केलेली आहे आणि वांग्याची भाजी आम्हाला बनवलेली आहे. चपातीचं पीठ कणिक मळून ठेवलेलं आहे, चपात्या लाटणार आणि मग दुकानात जाणार आहे. अजून कपडे धुवायचे आहेत, आता हे डबा देऊन येईपर्यंत कपडे पटणं खळबळून टाकणार. एवढं सकाळी साडेचारला उठून पण एवढं म्हणजे टायमिंग झालेलं आहे, बघू शकता. वेळ कसा जातो हे अजिबात कळत नाही. भांडी जवळजवळ दोन जाळी भांडी होती, निम्मे मांडल्यात निम्मे आहेत. दाखवते मी तुम्हाला केवढी भांडी घासली. भांडी झाली, सडा रांगोळी झाली, परत दुर्गा सप्तशती पाठ झाला, सगळं घर वगैरे व्यवस्थित झाडून सगळं झालेलं आहे. आंघोळा सगळ्यांच्या, दोन वेळा चहा झालेला आहे, स्वयंपाक निम्मा झालेला आहे. अजून कपडे आहेत वाजलेले आहेत, आता सव्वा दहा वाजलेले आणि गरम केवढं व्हायला लागले बघू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही एवढी भांडी होती, यातल्या आणि मी थोडी डब मारलेले तर एवढा भांड्याचा ढीग पडलेला. स्त्रीला खूप आवडते कांद्याची पात, म्हणून मग एक पेंडी आणलेली, एक पेंडीची एवढी झालेली आहे.
आणि रोज वापरायच्या ज्या पंत्या असतात देवाऱ्यामध्ये, तर त्या इथं मी गरम पाण्यामध्ये पाणी एकदम उकळलं आणि त्यामध्ये थोडासा व्हील पावडर घातलेले आहे आणि भिजत ठेवलेले आहे.
दोन दिवस झाले का ताईंची कमेंट होती की ताई तुमचा देवारा जरा जवळनं दाखवा, तर दाखवते. कसं होतं व्हिडिओत मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही, एकेकांना आवडतं एकेकांना आवडत नाही, पण रोज आपले रेग्युलर व्हिडिओ त्या बघतात आणि कमेंट पण असतात त्यांच्या. तर त्या म्हणलेल्या की ताई जरा देवारा जवळनं दाखवा, तर त्यांच्या कमेंटसाठीच आज देवारा मी तुम्हाला एकदम जवळनं दाखवते कसा आहे काय आहे. आणि त्या ताईंनी देवाऱ्याची किंमत पण विचारलेली, तर त्यावेळी जवळजवळ मला वाटते सात आठ वर्ष झाले असतील, त्यावेळी आम्हाला सतरा ते अठरा हजारला तो देवारा बसलेला आहे. म्हणजे आम्ही स्वतः तयार करून घेतलेला आहे तो सुतारकडून, तयार आणलेला नाही आहे, स्वतः आम्ही आम्हाला पाहिजे तसा तयार करून घेतलेला आहे. जेवढा देवारा आहे तेवढा खाली असा ड्राव आहे, त्यामध्ये सगळं देवाचं साहित्य बसतं. भरपूर व्हिडिओमध्ये मी ड्रावसुद्धा देवाऱ्याचा दाखवलेला आहे.
तर असा आहे आपला देवारा. आणि आपले जे कोंब आहे ते थोडे थोडे उगवत आहेत, बघू शकता तुम्ही, थोडे थोडे असे उगवत आहेत ते. भिजत घातल्यामुळे मी ते कोंब व्यवस्थित आलेले आहेत बघा.
हे खांब सुद्धा आम्ही सागवानी घेतलेले आणि त्याच्यावर कोरीव काम आम्ही हे करून आणलेलं आहे. आणि हे आहे ते फायबर आहे, त्यामध्ये डिझाईन आपल्याला पाहिजे तशी करता येते. आणि तीन पायऱ्या आहेत अशा, ही एक पायरी, परत ही एक आणि हे खालचा कप्पा आहे आणि असे खांब आहेत. त्यानंतर ही अशी डिझाईन पण आम्ही करून घेतलेली आहे, ही पण आणि ही पण, वरची पण. आणि वरती असा बॉक्स बनवलेला आहे त्याला, म्हणजे लाईटचं फिटिंग वगैरे आपल्याला त्यामध्ये करता येईल याच्यासाठी लाईट फिटिंगसाठी बॉक्स बनवलेला आहे. हे फक्त दोन आहेत, हे अठराशे रुपयाचे आहेत. डिझाईन आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त कशी पाहिजे तशी करू शकतो. आणि इथं असा ड्रॉ आहे. आता हे घट बसवल्यामुळे मी उघडू शकत नाही. तर असा देवारा आहे ताई. घंटे अडकवण्यासाठी मी हुक असं करून घेतलेले आहेत आणि फोटो वगैरे अडकवायला सुद्धा असे हुक तिथं मारून घेतलेले आहे देवाऱ्यामध्ये. परत आपल्याला तोरण वगैरे लावता यावं त्याच्यासाठी पण इकडे असं हुक करून घेतलेले आहेत. आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या सुट्ट्या होतात, निघतात त्या पायऱ्या. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजचा ब्लॉग होता, कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि माझी तर पारायणला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पण नक्कीच करा. या नऊ दिवसामध्ये आपल्याला चौदा पाठ तर करायचेच आहेत. काही नाही झालं तर निदान सात पाठ पाच पाठ तर करा, कारण की चौदा पाठ झाले तर मग आई भगवतीची आपल्यावर खूपच म्हणजे कृपा आहे असं म्हणावं लागेल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.